सोमय्याजी, अ, वाडा आणि भिवंडी तुम्ही हा दौरा करता, अ, या दौऱ्यामागचं काय कारण होतं?
सकाळी मी बोरीवली पडघालाही गेलो होतो, जाताना भिवंडीलाही जाणार आहे. महाराष्ट्रात दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोरांना जन्म प्रमाणपत्र देण्याचा घोटाळा समोर आला. दोन लाख चोवीस हजार अर्ज आता देवेंद्र फडणवीसने सगळे रद्द केले आहेत. येथेही मी काय ऐकलेले आहेत, काय घुसखोर इथे घुसलेले आहेत, काय अशा प्रकाराने खोटे कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र. मी परवा मालेगावला गेलो होतो, तिथे असे चाळीस लोकांनी बनावटी कागदाद्वारा प्रमाणपत्र मिळून पासपोर्ट घेतले आणि पळून गेले. थोडे देशातच सुरक्षेची बाब आहे.
सोमय्याजी, आता अ, वाडा जो भाग आहे इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात टायर कंपन्या आलेल्या आहेत, ज्या कंपन्यांना इतर राज्यांनी बॅन केलेले आहेत, त्यामुळे इथं मोठं प्रदूषण होतं आहे. कुठल्याही शासकीय यंत्रणा कारवाई करत नाही यांच्यावरती.
मला आत्ता सांगितलं अर्धा तास पूर्वी आमचा इथला भाजप नवीन अध्यक्षांनी, मी ताबडतोब जिल्हाधिकारीशी बोललो, प्रदूषण महामंडळाचे सचिव एम पी सी बीचे ढाकणे यांच्याशी बोललो. दोघांनी कारवाई करायचं मान्य केलंय. अठ्ठेचाळीस तासात कारवाई होणार.